नमस्कार मित्रांनो, shetkari बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. shetkari बांधवांना आनंदाची बातमी आहे. आता shetkari बांधवांना या ठिकाणी केंद्र सरकार 20,000 रुपयापर्यंत हेक्टरी मदत देणार आहे. मग अशी प्रकारची एक नवीन योजना आणली आहे, ज्याप्रमाणे pmkisan योजनेचे थेट पैसे DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात येतात, त्याचप्रमाणे या योजनेमार्फतही 20,000 रुपये हेक्टरी मदत ही शेतकऱ्याला दिली जाणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळणार आहे. मग ही नवीन योजना काय आहे, या योजनेचे स्वरूप कसे आहे, या योजनेचे नाव काय आहे, या योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या योजनेविषयीचे महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवीन नवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे आणि तो या बैठकीमध्ये घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न आता वाढणार आहे. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. म्हणजे जे नैसर्गिक शेती करतील त्यांना हे अनुदान दिले जाणार आहे. मग त्याचे स्वरूप कसे आहे, तर नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी देणार आहे. तर मग पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचललेले आहे. त्यासाठी ही नवीन योजना आखली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 ते 20,000 रुपयाचे प्रोत्साहन या ठिकाणी दिले जाणार आहे. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. मग शेतकऱ्यांना आर्थिक मदतही होणार आहे. केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत दिले आहे. मग NMFNF या योजनेचे नाव आहे national mission for natural farming, म्हणजे नैसर्गिक राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन असे या योजनेचं नाव आहे. त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. ही योजना आता पूर्ण देशभरात 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबवण्यात येणार आहे.
मिशनसाठी अंदाजे 2500 कोटी रुपये.
या ठिकाणी खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे 20,000 रुपये, 15 ते 20,000 रुपये आहे ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जाणार आहे अनुदान, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBTद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, त्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. आणि या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे 15,000 गावातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे 2,500 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर केलेला आहे सरकारने, ते 1 कोटी शेतकऱ्यांपर्यंत हा निधी DBTच्या मार्फत पोहोचला जाणार आहे. मग या ठिकाणी जसे ज्या पद्धतीने जय जवान जय किसान जय विज्ञान जय संशोधन या मंत्राप्रमाणे शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात, त्यांना सर्वतोपरी मदत करावी यावर सरकार नेहमीच भर देत असते असे नरेंद्र मोदी यांनी म्हटलेले आहे. मग नैसर्गिक शेतीला चालना दिल्याने शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच बळकट होणार नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही हे एक सकारात्मक पाऊल ठरू शकते. या उपक्रमाअंतर्गत शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात, कारण त्यात रासायनिक खते आणि कीटकनाशकाचा कमी वापर केला जातो, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणासही मदत होईल. आणि या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आणि त्यांना आर्थिक लाभ मिळवून देणे हा आहे. मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नैसर्गिक शेती केली तर त्या पिकाला किंवा त्या मालाला भावसुद्धा जास्त असतो. आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा त्या ठिकाणी आपले जे फळभाज्या किंवा इतर जी पिके घेतली जातात आणि जी नैसर्गिक शेतीने घेतली जातात त्या सर्व फळांना, मालाला किंवा तुमच्या भाजीपाल्याला जी नैसर्गिक शेतीत केले जाते त्याला जास्त भाव मिळतो आणि शेतकऱ्यांना आणि जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि नैसर्गिक शेती करावी यासाठी 15,000 ते 20,000 रुपये हेक्टरी अनुदान या ठिकाणी आता सरकार नैसर्गिक शेतीसाठी देणार आहे. ही योजना लवकरात लवकर अंमलात येणार आहे. या योजनेचे जे काही मार्गदर्शक तत्त्वे असतील, अटी शर्ती असतील ते आपल्याला आपल्या या चॅनलमार्फत वेळोवेळी पुरवल्या जाणार आहे. आणि या ठिकाणी आपण मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या योजनेविषयी आणखी काय सविस्तर माहिती आली की ती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लगेच तुम्हाला खरी आणि खात्रीपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. कारण की यातून आपल्याला तो या योजनेसाठी आपण अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचे आहे याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.